नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. चला तर मग आज नवीन पद्धतीने मँगो मस्तानी आपण बनवून बघूया. तर इथे मी जवळपास दोन आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्यांना कट करून घ्यायचं आहे. आंबे हे सुरुवातीला दहा ते पंधरा मिनटं पाण्यात ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने त्यांना कट करून आपल्याला त्यांना मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे कट करून त्याचे ते पीसेससारखे आपल्याला कट करायचे आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि ही मँगो मस्तानी आपण विदाऊट शुगर, म्हणजे इथे आपण साखरेचा कुठेही वापर करणार नाही आहोत, कारण की आपण हापूस आंबा घेतलेला आहे, तर हा हापूस आंबा पण चवीला खूप गोड असतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये साखरेचा अजिबात वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो आंबा आहे कट करून घ्यायचा आहे की जेणेकरून आंब्याचे असे पीसेस हे पटकन मोकळे होतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही आंब्याला कट केलं तर पटकन आंबा हा कट होत असतो. त्यानंतर इथे आपण घरी बनवलेलं हे दही आहे. जवळपास आपण याच्यामध्ये आता तीन मोठे चमचे जे आहेत ते दही टाकून घेणार आहोत. लक्षात ठेवा, तीन मोठे चमचे आपल्याला दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये भिजवलेले काजू बदामसुद्धा टाकणार आहोत. तर इथे मी तुम्हाला सांगते की रात्रभर बदाम भिजवण्याची अजिबात गरज नाही किंवा काजू पण. तर काय करायचं, गरम पाण्यामध्ये काजू आणि बदाम जवळपास दहा ते पंधरा मिनटं हे भिजवत ठेवायचे. एकदम गरम पाण्यात अतिशय सहजपणे याचे फोतरे हे निघून जातात, म्हणजे आपल्याला रात्रभर भिजवण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर न साखर टाकता आपल्याला ही मँगो मस्तानी बनवायची आहे. ते इथे मी दोन खजूर घेतलेले आहेत, कारण की खजूरही बऱ्यापैकी गोड असतात आणि हे पौष्टिकही असतात. तर अशा पद्धतीने त्याला पण कट करून त्याच्यातली बी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि बी काढून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला पूर्ण वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला ना दूध टाकायचं आहे ना पाणी टाकायचं आहे, फक्त दह्यामध्येच आपल्याला ही मँगो मस्तानी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळे जिन्नस टाकल्यानंतर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय वेगळ्या प्रकारची मँगो मस्तानी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे अजून कट केलेले आंब्याचे तुकडे टाकू शकतात. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.